वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवे सर्वकार्येषु सर्वदा. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. चला तर आज जाणून घेऊया श्री संकट चतुर्थी दोन हजार पंचवीस चौदा जून रोजी पूजा वेळ, चंद्रोदय आणि दुर्मिळ योग. संकट चतुर्थीची चंद्रोदय वेळ, पूजा कधी आहे व कोण्या वेळेत करायचा, चला तर ते पाहूया. हिंदू कॅलेंडरनुसार प्रत्येक चांद्र महिना चंद्राच्या एका टप्प्याचे चिन्ह असतो. जसे की प्रत्येक महिन्यासोबत आध्यात्मिक शुद्धीकरण आणि देवी आशीर्वाद मिळण्याची संधी येते. सर्वात पवित्र सणापैकी एक म्हणजे संकट चतुर्थी, जो मासिक उपवास आहे, जो अडचणी दूर करणाऱ्या भगवान गणेशाला समर्पित आहे. दोन हजार पंचवीस मध्ये या वर्षीच्या या सालात कृष्ण पिंगला संकष्टी चतुर्थी शनिवारी म्हणजे चौदा जून दोन हजार पंचवीस रोजी येत आहे आणि एक नाही तर तीन शुभ योग घेऊन येत आहे, ज्यामुळे उपवास पाळणे आणि गणेश पूजा करणे ही आध्यात्मिकदृष्ट्या शक्तिशाली तारीख बनते. ही तारीख खूप महत्त्वाची आहे. संकष्टी हा शब्द कठीण या शब्दापासून आलाय. हा व्रत भक्तांनी संकटापासून संकष्टी हा शब्द कठीण या शब्दापासून आलाय. हा व्रत भक्तांनी संकटापासून मुक्ती मिळवण्यासाठी केला जाणारा व्रत म्हणजेच प्रतिज्ञा उपवास आहे. भगवान गणेशाला विघ्नहर्ता, अडथळे दूर करणारा आणि दुःखहर्ता, दुःख दूर करणारा म्हणून पूज्य मानले जाते. या संकष्टी चतुर्थीला खूप आध्यात्मिक महत्त्व आहे. भक्तांचा असा विश्वास आहे की या दिवशी उपवास करून आणि गणेशाची पूजा करून ते भौतिक आणि भावनिक आव्हानांचा मार्ग मोकळा करू शकतात. संकष्टी उपवासाची परंपरा ही सातशे वर्षापासून सुरू झाली आहे असे मानले जाते आणि आजही ती मोठ्या प्रमाणात पाळली जाते. या संकष्टी चतुर्थीचे दोन हजार पंचवीस मध्ये काय महत्त्व आहे, चला तर ते पाहूया. या दिवशी भक्त श्री कृष्ण पिंगला महागणपती स्वरूपात भगवान गणेशाची पूजा करतात. बहुतेकदा श्री शक्ती गणपती पीठावर त्यांचे आशीर्वाद मागतात. भगवान श्रीकृष्णाने द्वापर युगात राजा युधिष्ठिराला या व्रताचे महत्त्व सांगितले होते. म्हणूनच ही प्रथा वैदिक परंपरेत खोलवर रुजलेली आहे आणि भक्तांना संरक्षण, ज्ञान आणि संकटापासून मुक्ती मिळवण्यासाठी गणेशाच्या देवी ऊर्जेशी जोडण्यास मदत केलेली आहे. उपवास सूर्योदयापासून सुरू होतो आणि चंद्रोदयापर्यंत चालू राहतो. चंद्र चंद्रोदय पाहिल्यानंतर भक्त चंद्रदेवाला अर्ध पाणी किंवा दूध अर्पण करावे आणि त्यांचे उपवास संपवतात. संकष्टी विधीमध्ये चंद्रोदय वेळ खूप महत्त्वाची आहे, ज्यामुळे ती संध्याकाळच्या पाळण्याचा एक महत्त्वाचा भाग बनते.
चौदा जून शनिवार दोन हजार पंचवीस रोजी त्रिशुभ योग. या वर्षी आषाढ कृष्ण पक्ष चतुर्थी विशेष महत्वाची आहे, कारण या दिवसाची संबंधित तीन शक्तिशाली योग आहेत. ब्रह्मयोग ते दुपारी एक वाजून तेरा मिनिटापर्यंतचा आहे. दुपारी एक वाजून तेरा मिनिट ते रात्रीपर्यंत इंद्रयोग आहे आणि सर्वार्थ सिद्धी योग हा बारा वाजून बावीस मिनिट ते पंधरा जून पाच वाजून तेवीस मिनिट सकाळचे पाच वाजून तेवीस मिनिटापर्यंतचा आहे. या व्यतिरिक्त दुपारी तीन वाजून सेहेचाळीस मिनिटापासून एक दुर्मिळ शिववास योग तयार होतो, जो कैलास पर्वतावर भगवान शिव आणि देवी पार्वती यांच्या दिव्य उपस्थितीचे प्रतीक मानले जाते. हे योग या दिवशी केल्या जाणाऱ्या सर्व विधींची आध्यात्मिक शक्ती वाढवतात. संकट चतुर्थीची तारीख आणि वेळ. सुरुवात ही शनिवारी चौदा जून दोन हजार पंचवीस दुपारी तीन वाजून सेहेचाळीस मिनिटांनी सुरू होत आहे. ती संपणार आहे रविवार पंधरा जून दोन हजार पंचवीस दुपारी तीन वाजून एक्कावन्न मिनिटांनी संपेल. चंद्रोदय हा चौदा जून शनिवार रात्री दहा वाजून दोन मिनिटांनी आहे. अर्घवेळ रात्री दहा वाजून दोन मिनिटांनंतरच्या कच्च्या दुधाचा वापर करून चंद्राला भेट द्या. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी पूजा कशी करावी? चंद्राच्या वेळेनुसार दहा पाच मिनिटं अगोदर गणपतीची पूजा स्थापना करावी. हराळी, लाल फूल हे सर्व काही गणपतीला आणून ठेवावे व मोदक करून ठेवावी. श्री गणपतीची पूजा आरती करून घ्यावी व त्यानंतर गणपतीला नैवेद्य म्हणून मोदक दाखवावे व नंतर चंद्रोदयाच्या वेळी चंद्राला कच्च्या दुधासह अर्घ अर्पण करणे हे केवळ प्रतिकात्मक हावभाव नाही. असे मानले जाते की ते चंद्रदोषातील कुंडलीतील चंद्राच्या क्लेशांचे दुष्परिणाम कमी करते. हे साधे विधी जेव्हा श्रद्धेने केले जाते तेव्हा ते भावनिक संतुलन पुनर्संचयित करते, चिंता कमी करते आणि मानसिक शांती वाढवते. श्री गणपतीची संकटहार चतुर्थीची विधी कशी करावी? चौथा अस्त चंद्र हा आध्यात्मिक महत्त्वाचा क्षण आहे, जेव्हा उपलब्ध असलेल्या ऊर्जा कोणत्याही उपासनेचा परिणाम लक्षणीयरित्या वाढवतात. म्हणूनच संकटहार चतुर्थी ही श्री गणेशाच्या पूजेसाठी विशेष स्थान निवडले जाते, जेणेकरून अडचणी प्रभावीपणे मुक्तता मिळेल. प्राचीन ग्रंथामध्ये या दिवसाचे महत्त्व खूप आहे. कथा सांगितलेल्या आहेत ज्यात त्यांचे महत्त्व अत्यंत महत्त्वाचे आहे. लोक प्रभूला प्रार्थना करण्यासाठी मंदिरात जातात आणि मातीपासून बनवलेल्या गणपतीच्या मूर्ती देखील घरोघरी स्थापित केल्या जातात आणि त्यांची पूजा केली जाते.
श्री गणपतीच्या चतुर्थीच्या पूजेमध्ये प्रामुख्याने नारळ फोडण्याचा विधी असतो. यामध्ये धार्मिक पूजेच्या रूपात मोठ्या प्रमाणात आणि वेगवेगळ्या संख्येने नारळ दगडावर किंवा मूर्तीसमोर किंवा निवडक ठिकाणी जमिनीवर फोडले जातात. भगवान शिवाचे तीन डोळे आहेत, जे निर्मिती, जतन आणि नाश या तीन मूलभूत क्रियांचे प्रतीक आहे. त्याचप्रमाणे नारळाला देखील तीन डोळे आहेत, जे अहंकार, भ्रम आणि कर्म यांचे प्रतीक आहे, जे कोणत्याही अडथळ्यांचा आधार बनतात. तीन डोळ्यांचा नारळ फोडून आपण कर्माचे प्रभाव पुसून टाकू शकतो, ज्यामुळे सर्व अडथळे दूर होतात आणि आपण भौतिक आणि आध्यात्मिक दोन्ही क्षेत्रात जलद गतीने प्रगती करू शकतो. काही भाविक या दिवशी संध्याकाळी चंद्रदर्शन होईपर्यंत व्रत उपवास देखील पाळतात. या उपवासाला संकटहार चतुर्थी व्रत असे म्हणतात आणि या व्रताचे काही नियम पाळणे खूप अत्यंत गरजेचे आहे. चला तर ते कोणते नियम आहेत जाणून घेऊया. संकटहार चतुर्थीला भगवान गणेशाची पूजा केल्याने तुम्हाला त्यांची कृपादृष्टी मिळू शकते. जीवनातील अडचणी आणि अडथळे दूर करा, सुख आणि समृद्धी दे, इच्छा पूर्ण करणे, संततीचे आशीर्वाद, वाईट नजरेसह नकारात्मक ऊर्जा काढून टाका, सध्याच्या जीवनात संपत्ती आणि समृद्धी मिळवण्यास मदत करा, पापापासून मुक्तता आणि मोक्ष प्राप्त करण्यास मदत. अशा या श्री गणेशाची पूजा. या शक्तिशाली पूजेच्या प्रमुख देवता म्हणजे भगवान गणेश. त्यांना भाग्यदेवता मानले जाते आणि ते त्यांच्या भक्तांना त्यांच्या सर्व प्रयत्नामध्ये सुरळीत यश देतात. त्यांचे सर्व भक्त त्यांच्या आयुष्याच्या प्रत्येक क्षणी श्री गणेशाचे स्मरण करतात. अशा प्रकारे पवित्र शास्त्रानुसार अग्निसमारंभ, अभिषेकम, जलाशय समारंभ, पूजा अर्चना, यंत्र आणि मंत्र हे देवाला प्रार्थना करण्याचे मार्ग सांगितले आहेत. प्रार्थना अशा प्रकारे देवाला प्रार्थना करतात. अग्निसमारंभ ही देवी प्राणेशी जोडण्यासाठी पृथ्वीवरील सर्वात विकसित आध्यात्मिक तंत्रज्ञान आहे. तुमचे कर्म शुद्ध करण्यासाठी आणि आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी श्री गणेश चतुर्थीचा उपवास व्रत नक्की करा व श्री गणेशाची पूजा अर्चनाही करा. अशा प्रकारे आताच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतले की श्री गणेशाची पूजा, चंद्र, चंद्रोदय, वेळ, मुहूर्त हे सर्व काही जाणून घेतले. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.